खानापूर कारंजे येथील पीडित अल्पवयीन मुलीच्या बलात्कार प्रकरणातील आरोपींची चौकशी करून कडक कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन आज कारंजे अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. खानापूर कारंजे येथील जे.के. माने हायस्कूलमधील शिक्षक व विद्यार्थी यांनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून आज 25 दिवस झाले तरी पीडित मुलीला व कुटुंबियांना न्याय मिळाला नाही. जिल्हा पोलीस प्रशासन निर्भया वाचवा म्हणून जिल्हाभर सायकल रॅली काढतंय, मात्र या निर्भयावर अद्यापही अन्याय होतोय. त्यामुळे विटा पोलीस निरीक्षक मोहन जाधव, जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ठोंबरे तसेच आरोपीला पाठीशी घालणारे मुख्याध्यापक, जिल्हा पोलीस प्रमुख यांची चौकशी करून दोषींवरती कायदेशीर कारवाई करा या मागणीचं निवेदन आज जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांना देण्यात आलं.
दिनांक 22 रोजी करंजे येथील एका 13 वर्षाच्या मुलीवरती जो अत्याचार झाला त्या संदर्भात आमच्या सांगली जिल्ह्यातील विविध संघटना, सामाजिक संघटनांनी मिळून एक करंजे अत्याचार निर्मूलन समितीची स्थापना केली आहे. त्यांच्या वतीने आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, कारण या प्रकरणामध्ये प्रशासनाकडून आम्हाला कोणतीही मदत झालेली नाही आहे. आणि आज महिला सक्षमीकरणासाठी पूर्ण जिल्ह्यामधून आपल्या जिल्हा पोलीस प्रमुख जे निर्भया रॅली करत आहेत त्या रॅलीला समोर गेलेल्या आमच्या महिलांना पण त्यांनी व्यवस्थित दाद दिलेली नाही आहे किंवा त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं नाही आहे, त्यांचं निवेदनसुद्धा त्यांनी स्वीकारलेलं नाही आहे. जर निर्भया रॅली करण्याचा उद्देश जर तुमचा महिला सक्षमीकरण करण्याचा असेल आणि जर तुम्ही महिलांना सन्मान आणि न्याय देत नसाल तर अशा महिलांनी जायचं कुठं? आज महिला जिल्ह्यामध्ये निर्भया करण्यासाठी मुलींना तुम्ही प्रबोधन करताय आणि त्याच मुलींना तुम्ही अपमानजनक वागणूक देताय, यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन त्यांची दाद मागितलेली आहे. तसेच ह्या करंजेच्या प्रकरणासंदर्भात आम्हाला जे विटा पोलीस स्टेशनचे PI असतील, वैद्यकीय अधिकारी असतील किंवा इतर त्या प्रशासनात जे हलगर्जीपणा केलेले जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करा आणि सह आरोपी करा अशी आम्ही मागणी जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे.